Nashik जिल्ह्याचे लोकप्रिय आणि कार्यसम्राट खासदार हेमंत आप्पा गोडसे यांनी Nashik लोकसभा मतदारसंघातून सुखदेव एज्युकेशन संस्थेच्या संरक्षक भिंतीच्या बांधकामासाठी भरीव मदत केली आहे. या संरक्षक भिंतीच्या कामाचं भूमिपूजन खासदार हेमंत गोडसे यांच्या हस्ते झालं. याप्रसंगी त्यांनी भारत हा डिजिटल इंडियाकडे वाटचाल करतोय, यासाठी आपल्याला सर्वतोपरी मदत करेल असं आश्वासन दिलं.
खरं तर मागच्या वर्षी आपण या ठिकाणी एक स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं या ठिकाणी भेट देण्यासाठी आलो होतो आणि त्यावेळेस ज्यावेळेस आपण या ठिकाणी बघितलं का सुखदेव एज्युकेशन सोसायटी गेली तेवीस वर्षापासून सर्व गोरगरीब विद्यार्थ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीचं शिक्षण या ठिकाणी देत आहे. त्याचबरोबर त्यांना जे काही सुविधा लागतात त्यासाठी देखील प्रामाणिकपणे त्या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. आणि त्यावेळेस त्यांनी मागणी केली होती का या कंपाऊंड वॉल जर आपल्याला मिळाली तर निश्चित आपल्याला आपला प्रिमायसेस सुरक्षित ठेवता येईल, आपल्या विद्यार्थ्यांना देखील एक सुरक्षितता त्या ठिकाणी मिळेल. म्हणून आज आपण त्यांनी केलेली मागणी या ठिकाणी त्याचं पंधरा लाख रुपयाचं कंपाऊंड वॉलचा आज या ठिकाणी दिलेला शब्द आज या ठिकाणी पूर्ण करून त्याचं भूमिपूजन सोहळा देखील या ठिकाणी केला. खरं तर मगाशी सांगताना त्यांनी सांगितलं का या परिसरातील सर्वच गोरगरीब विद्यार्थी या ठिकाणी शिक्षणासाठी येतात, परंतु या संस्थेचं कौतुक या ठिकाणी करावं लागेल. गोर का गोरगरीब या स्पर्धेच्या युगामध्ये देखील आपण ही शिक्षण संस्था चालवत असताना गोरगरीब विद्यार्थ्यांना श्रीमंत असं शिक्षण देण्याचं काम आपण सर्व जण या ठिकाणी करतात, तर त्याबद्दल देखील आपल्या सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन कराल. आपण असंच जी काही मागणी या ठिकाणी केली, खरं तर बऱ्याच वेळापासून विद्यार्थी उन्हामध्ये बसलेत, आम्हाला यायला थोडा उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी देखील व्यक्त करतो. आपण ज्या काही मागण्या पुढं केल्यात यामध्ये मी सूचना करू इच्छितो की आपण या पुढं आपलं शिक्षणाच्या ज्या काही गरजा आहेत या डिजिटल आणि कौशल्य विकास याच्यावरती जर आपण जास्त भर दिला तर मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये जी काही गरज शिक्षणाची आहे ती निश्चित त्या माध्यमातून आता डिजिटल इंडियामध्ये मुलांचा रस त्या ठिकाणी वाढतोय, मुलांना अधिक शिक्षणामध्ये इंटरेस्ट त्यामध्ये येतो आणि म्हणून डिजिटल आता आपल्या महापालिकेमध्ये देखील काही स्मार्ट स्कूल्स करण्यात आल्यात.
या प्रसंगी Nashik शहर प्रमुख प्रवीण तिदमे, वॉर्डाच्या माजी नगरसेविका संगीता जाधव, लकी ढोकणे, शिवसेना ग्रामीण शहर प्रमुख अनिल ढेकले, Nashik जिल्हा प्रमुख आणि गायकर, समाजसेवक पद्माकर भालेराव हे मान्यवर यावेळेस उपस्थित होते. त्याप्रमाणे संस्थेच्या अध्यक्षा रत्नाबाई काळे, संस्थेचे उपाध्यक्ष रंजयजी काळे, सरचिटणीस सरचिटणीस संजय काळे, संस्थेचे चिटणीस विजय काळे, संस्थेचे सदस्य वैभव काळे, चारुशिला गणार, मुख्याध्यापक नितीन पाटील यावेळेस उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक विलास लोखंडे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन मुख्याध्यापक नितीन पाटील यांनी मानले.
आपल्या Nashikचे लोकप्रिय खासदार आदरणीय हेमंत आप्पाजी गोडसे साहेब, तसेच आपल्या शिवसेना शहराचे जिल शहर प्रमुख आदरणीय तिदमे दादा, तसेच आपल्या भागातील नगरसेविका आदरणीय आमच्या वहिनी संगीताताई जाधव, या संस्थेच्या अध्यक्षा माझ्या आई रत्नाबाई काळे, तसेच सर्व शिवसेनेचे मंचावर उपस्थित असलेले नेते, पदाधिकारी आणि सर्वच म्हणजे सनीभाई रोकडे, पद्माकर भालेराव, सर्वच मान्यवर आणि सर्व शिक्षक बांधवांनो आणि विद्यार्थी बंधू भगिनींनो, आज तर खरं खऱ्या अर्थाने आनंदाचा दिवस म्हणेन. आपले Nashikचे लोकप्रिय खासदार यांनी आपल्या शाळेस पंधरा लाखाचा वॉल कंपाऊंड बांधकामाकरता निधी दिला, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो. आप्पा, आम्ही सदैव तुमच्या पाठीशी आहे आणि आमच्या या संस्थेचं जवळजवळ तेवीस वर्षापासून कार्य सुरू झालेलं आहे. तेवीस वर्षात आमच्याकडे अनेक विद्यार्थी मोफत शिक्षण घेत आहे आणि अनेक विद्यार्थी आमचे डॉक्टर, इंजिनियर, वकील झालेले आहेत, मोठमोठ्या पदावर काम करत आहेत. आम्ही इथे गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचं कार्य करत आहे आणि याच्यामध्ये आप्पांचा मोठा सहभाग आहे. आप्पा म्हणजे एकदम दिलदार मनाचे आहेत आणि नेहमी आमच्या सुखदेव एज्युकेशन संस्थेला भरभरून मदत करत असतात. आता या तेवीस वर्षामध्ये आमच्याकडे ज्युनियर कॉलेज सुद्धा स्थापन झालेलं आहे. ज्युनियर कॉलेजचा सुद्धा आमचा जो निकाल आहे तो शंभर टक्के निकाल आहे. दहावी बारावीचे आमचे विद्यार्थी बोर्डात काही चमकलेले आहेत, अनेक विद्यार्थी आमचे अधिकारी झालेले आहेत आणि म्हणून अशा परिस्थितीत आम्ही हे काळे कुटुंबियांनी शिक्षणाचा जी धुरा घेत सांभाळतोय त्या धुरामध्ये आदरणीय खासदार हेमंत आप्पाजी गोडसे यांचा सिंहाचा वाटा आहे. आणि मी आप्पांना विनंती करेल की ह्या गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणाकरता नेहमी तुम्ही आम्हाला साथ देत आलेले आहात. ही साथ कायमस्वरूपी अशीच राहील आणि आप्पा ह्या.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी भूपेंद्र बारू, Nashik.